नमस्कार, आज आपण गौरी गणपती विशेष फराळामध्ये एक किलो भाजक्या पोह्यापासून मस्त असा खमंग, चविष्ट आणि चटपटीत चिवडा तयार करणार आहोत. चिवड्याला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. विशेष म्हणजे दुकानामधून चिवडा मसाला विकत न आणता ताजा ताजा मसाला मी घरीच तयार केलेला आहे आणि त्यापासूनच अगदी चविष्ट असा हा चिवडा तयार केलेला असल्यामुळे अजूनच छान तयार झालेला आहे. असा चिवडा महिनाभर हवाबंद डब्यामध्ये कुरकुरीत राहण्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. जर तुम्ही अशा प्रकारे चिवडा बनवला तर तुमचा चिवडा संपेपर्यंत अजिबात नरम पडणार नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. चिवडा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे ऊन असेल ना तर हे भाजके पोहे एक दोन तास चिवडा करायच्या आधी उन्हामध्ये ठेवा, पण आता सध्या ऊन येत नाही म्हणून थोडे थोडे पोहे घ्यायचे आणि कढईमध्ये अगदी कमी गॅसवरती प्रत्येक बॅच दोन दोन तीन तीन मिनटं भाजून घ्यायची. म्हणजे कसं पोह्यांमध्ये काही नरमपणा असेल ना तर तो निघून जाईल आणि आपला जो चिवडा आहे अगदी डब्बा संपेपर्यंत छान टिकेल. भाजून घेतल्यानंतर थोडे थोडे पोहे असे चाळणीमध्ये घालायचे आणि चाळून देखील घ्यायचे आहेत, कारण काय होतं छोटे छोटे मातीचे कण धूळ वगैरे असेल ना तर ती निघून जाईल. चाळून झाल्यानंतर निवडूनसुद्धा घ्या एकदा खात्रीसाठी, कारण काय होतं बऱ्याच वेळा ना दुकानदार वजन वाढावं म्हणून छोटे छोटे बारीक खडे देखील मिक्स करतात, कारण पोहे जे असतात ना ते वजनाने फार हलके असतात. चला तर ह्याच पद्धतीने सर्व आपण जो पोहे घेतले होते ना ते असे चाळून निवडून घेऊयात. सर्व पोहे चाळून निवडून घेतलेले आहेत, परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता एक किलो भाजक्या पोह्यांसाठी मी या ठिकाणी साधारणतः दीडशे ते दोनशे ग्रॅम मकाचे पोहे वापरणार आहे. आता या मक्याच्या पोह्यांचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चिवडा म्हटल्यावरती फक्त मीठच बेताने घालायचं आहे आणि हळद बेताने घाला, बाकी सर्व जे साहित्य आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आमच्याकडे चिवड्यामध्ये मक्याचे पोहे जास्त आवडतात, त्यामुळे मी या ठिकाणी थोडे जास्तच मक्याचे पोहे घालणार आहेत. आता या मक्याच्या पोह्यांमध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी चुरा असतो, भुगा असतो, त्यामुळे ते देखील चाळून घ्यायचे आहेत. हे पहा, मक्याच्या पोह्यांमध्ये सुद्धा चुरा निघालेला आहे. आता सुरुवातीला आपण हे मक्याचे पोहे तळून घेऊयात. आता चिवड्याचं सर्व साहित्य तळण्यासाठी अशी मोठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच हे मका पोहे तळून घ्यायचे आहेत. मका पोहे तळताना अजून एक काळजी घ्यायची आहे, एकदम जास्त मक्याचे पोहे तेलामध्ये घालायचे नाही. अशी मूठमूठ भरून मक्याचे पोहे तेलामध्ये घाला आणि तळून घ्या, म्हणजे काय होतं एकसारखे ते व्यवस्थित तळले जातात आतपर्यंत आणि मस्त फुलतात देखील. हे पहा, मक्याचे पोहे तळून मस्त असे टम्म फुगलेले आहेत. एका ताटामध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व मक्याचे पोहे मी तळून घेणार आहेत.
हे मक्याचे पोहे थोडेसे चिवड्यामध्ये घातल्यामुळे ह्याची चव आणखी वाढते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मक्याच्या पोह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे पहा, अशा प्रकारे सर्व मक्याचे पोहे मी तळून घेतलेले आहेत. आता हे तळलेले मक्याचे पोहे लगेच भाजक्या पोह्यांमध्ये घालायचे नाहीत, आपण ते नंतर घालणार आहोत. याचं कारण सुद्धा मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. आता इतर सर्व साहित्य तळून घेऊयात. अर्धा किलो भाजक्या पोह्यांसाठी मी या ठिकाणी आपली आमटीची जी वाटी असते त्या वाटीने साधारणतः एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला अगदी मध्यम गॅसवरती मस्त असे आतपर्यंत खरपूस तळून घ्यायचे आहेत. चिवड्यामध्ये शेंगदाणा खाताना अगदी खरपूस लागला पाहिजे, त्यामुळे लक्षात ठेवा शेंगदाणे अजिबात कच्चे राहिले नाही पाहिजे. मस्त असे आतपर्यंत तळून घ्या. आता शेंगदाणे व्यवस्थित तळले हे कसं ओळखावं? शेंगदाण्याचं जे वरचं टरफलं असतं, शेंगदाणा जो असतो त्याला तडा जातो, टरफलं थोडंसं मोकळं होतं, त्यासोबतच मस्त असा हलकासा रंग देखील बदलतो. जेव्हा असं होतं ना तेव्हा समजावं आपले शेंगदाणे खरपूस भाजून तयार आहे. आता हे भाजून घेतलेले एक वाटी शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता हे तळून घेतलेलं सर्व साहित्य आपण लगेच पोह्यांवरती घालणार नाहीये, त्यामुळे हे सर्व साहित्य एका मोठ्या ताटामध्ये मी काढून घेणार आहे. चला तर मस्त असे खरपूस शेंगदाणे तळून तयार आहे, ताटामध्ये काढून घेऊयात. आता ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले आहेत ना, अगदी त्याच वाटीने सुक्या खोबऱ्याचे एकदम पातळ पातळ मी बारीक काप कापून घेतलेले होते. ते सुक्या खोबऱ्याचे काप देखील तेलात घालायचे आहेत आणि खरपूस मस्त असा हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला पुन्हा या ठिकाणी सांगते, हे जे उरलेलं जे साहित्य आहे चिवड्याचं ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर खोबरं चिवड्यामध्ये कमी आवडत असेल, आवडतच नसेल तर थोडंफार कमी घाला, काहीच हरकत नाही. शेंगदाणे जास्त आवडत आवडत असतील तर शेंगदाण्याचं प्रमाण वाढवा. तुमच्या आवडीनुसार हे सर्व कमी जास्त तुम्ही करू शकता. हे पहा, खोबरे मस्त असे तळून तयार आहे, हलकासा रंग बदललेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तळून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही, नाहीतर काय होतं तुमचं खोबरं कडवट लागू शकतं जास्तच ते तळला गेल्यामुळे. आता हे तळून घेतलेलं खोबरं देखील ताटामध्ये काढून घेऊयात. आता ज्या वाटीने खोबरं आणि शेंगदाणे मोजून घेतले अगदी त्याच आमटीच्या वाटीने मी एक वाटी भाजक्या डाळ्या ह्या ठिकाणी घालून घेत आहे तेलामध्ये. याला पंढरपुरी डाळ किंवा भाजक्या डाळ्या असे देखील म्हटले जाते, फुटाण्याची डाळ देखील म्हणतात काही भागांमध्ये. आता ह्या डाळ्या आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे जास्त देखील डार्क रंगावरती तळायचे नाही. अगदी काही एखादा मिनिटात किंवा अर्धा मिनिटात मस्त असे तळून तयार होतात, जास्त देखील डार्क रंग होऊ द्यायचा नाही. चला तर डाळ्या देखील तळून घेऊयात. हे पहा, डाळ्या देखील मस्त असे तळून तयार आहे. आता हे तळून घेतलेल्या डाळ्या देखील सर्व साहित्य काढून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता हे सर्व साहित्य तळून झाल्यानंतर एक्स्ट्राचं तेल ताटामध्ये आलं ना तरी काहीच हरकत नाही, कारण आपण हे सर्व साहित्य शेवटी पोह्यांमध्येच घालणार आहे. जरी एक्स्ट्राचं थोडंफार तेल आलं तर ते मस्त असं पोह्यांना लागणार आहे, त्यामुळे त्याची काळजी अजिबात करू नका. अशा प्रकारे सर्व भाजलेल्या डाळ्या ताटामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत.
आता मी या ठिकाणी काही सुकामेवा घेतलेला आहे, काजू, बदाम, साधे मनुके आणि काळे मनुके. आता यामधलं साधे मनुके आणि काळे मनुके तळून घेणार नाही, फक्त काजू आणि बदामच तळून घेणार आहे. आता काजू बदामचे बारीक बारीक तुकडेसुद्धा करू शकता. मी दोन दोन भागामध्ये हे कट करून घेतलेले आहेत. आता हे घेतलेले काजू बदाम देखील मस्त असे खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. तळून घेतलेले काजू बदाम प्लेटमध्ये काढून घेऊयात, ताटामध्ये काढून घेऊयात. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मनुके तळून न घेता असे कच्चेच घालणार आहे, कारण मला हे असेच आवडतात. आता आपल्याला या ठिकाणी भरपूर मस्त असा स्वच्छ धुवून घेतलेला आणि सुकवून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. जी आमटीची वाटी होती ना, अगदी त्याच वाटीने मी अगदी दाबून दाबून कढीपत्ता भरला आणि मस्त अशी एक वाटी कढीपत्ता मी तेलामध्ये खरपूस तळून घेणार आहे. आता लक्षात ठेवा, कढीपत्ता अगदी मस्त असा खरपूसच तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता जेव्हा तळला जातो ना तेव्हा त्याचा असा मस्त खळखळ खुळखुळ्यासारखा आवाज येतो. अगदी तसा जेव्हा आवाज येतो ना तेव्हा समजावं आपला कढीपत्ता मस्त असा तळून तयार आहे. ही खास टिप्स आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही कढीपत्ता अर्धवट तळून घेतला, व्यवस्थित तळला गेला नाही तर तो असा अर्धवट तळलेला कढीपत्ता चिवड्यामध्ये घातल्यामुळे चिवडा काही दिवसांनी नरम होण्याची शक्यता असते. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदी मस्त असा खरपूसच कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. आता हा तळून घेतलेला कढीपत्ता देखील आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता मी या ठिकाणी पाववाटी मिरच्या एकदम बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. या बारीक बारीक कट करून घेतलेल्या मिरच्या देखील तळून घ्यायच्या आहेत. आता मिरच्या तळताना त्या कशा तळायच्या, मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अशा कुरकुरीत झालेल्या मिरच्या चिवडा खाताना दातांमध्ये किंवा खाताना लागल्या ना तरीसुद्धा खूप छान लागतात. हे पहा, मिरची देखील अगदी मस्त अशी खरपूस तळून घेतलेली आहे. आता ही तळून घेतलेली मिरची ताटामध्ये काढून घेऊया. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सात आठ मोठमोठ्या लसणाच्या गड्ड्या सोलून घेतलेल्या आहेत. आता ह्या लसूण पाकळ्यांना जास्त देखील बारीक करायचं नाही, अगदी हलकंसं ठेचून घेतलेलं आहे, जास्त ठेचायचं नाही. आता हा हलकासा ठेचून घेतलेला लसूण देखील मस्त असा खरपूस तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, लसूण मस्त असा आतपर्यंत तळला गेला पाहिजे, म्हणजे चिवडा खाताना खूप छान लागतो, त्यासोबतच आपला चिवडा नरम देखील पडत नाही. जर तुम्ही कच्चा अर्धवट राहिलेला लसूण जर तळला आणि चिवड्यामध्ये घातला तर ते सुद्धा एक कारण होतं चिवडा नरम पडण्याचं. मस्त असा हलकासा लालसर रंगावरती लसूण देखील तळून घेतलेला आहे, एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने चिवड्याचा लागणारा मसाला तयार करून घेऊयात. चिवडा मसाला तयार करण्यासाठी मी या ठिकाणी दोन मोठे चमचे अख्खे धणे घेतलेले आहेत, दोन मोठे चमचे बडीशेप लागणार आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे घेतलेले सर्व साहित्य एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यासोबतच लगेचच एक चमचा हळद घालायची आहे. हळदीमुळे चिवड्याला रंग खूप छान येतो.
आता मी या ठिकाणी घरीच बनवलेलं प्लेन लाल तिखट वापरणार आहे. अर्धा किलो भाजक्या पोह्यांसाठी आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने दीड मोठा चमचा मी या ठिकाणी लाल तिखट घालून घेणार आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुरुवातीला आपण या ठिकाणी बारीक मिरच्या देखील कापून घातलेल्या आहेत आणि आता लाल तिखटसुद्धा घालत आहे, त्यामुळे आपला मस्त असा मध्यम तिखट असा चिवडा तयार होणार आहे. आता या ठिकाणी अगदी पाव चमचा लिंबू सत्व घालायचं आहे. आता हे लिंबू सत्व तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आवश्यक भेटेल. जर तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाव चमचा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य मस्त असं मिक्सरला एकदम बारीक असं तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असा स्वस्तात स्वस्त अगदी कमी वेळेमध्ये आपला हा चिवडा मसाला तयार झालेला आहे. मस्त असं बारीक पावडर मी तयार करून घेतलेली आहे. एकदम देखील बारीक करून घेतलेली नाही, थोडीफार रवाळच ठेवलेली आहे, कारण मला चिवड्यामध्ये खाताना हा मसाला थोडासा दाताला किंवा खाताना लागला ना तो खूप छान लागतो, त्यामुळे मी थोडासा रवाळच हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही एकदम पावडरसुद्धा बारीक करून घेऊ शकता. लगेचच मोठे चार चमचे पांढरे तीळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. पाहिलं ना किती स्वस्तात स्वस्त हा चिवडा मसाला घरीच तयार झाला आहे. पांढरे तीळ देखील अगदी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपला परफेक्ट असा चिवडा मसाला तयार झालेला आहे. आता जे कढईमध्ये सर्व साहित्य तळून तेल उरलं होतं ते तेल मी काढून घेतलेलं आहे. फक्त कढईमध्ये साधारणतः शंभर एम एलच तेल ठेवलेलं आहे. आता हे तेल आधी चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. कडकडीत गरम तेलामध्ये एक मोठा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलू द्यायची आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपण जो चिवडा मसाला तयार करून घेतला आहे तो सर्व चिवडा मसाला या तेलामध्ये घालायचा आहे. लक्षात ठेवा, जर एकदम कडकडीत तुमचं तेल गरम असेल आणि जर तुम्ही ह्यावेळी चिवडा मसाला घातला तर तुमचा मसाला पूर्णपणे जळू शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, कोमट तेल गरम असलं पाहिजे आणि गॅस बंदच असला पाहिजे. आता हा घातलेला चिवडा मसाला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. मस्त असा चिवडा मसाला आपल्या तेलामध्ये परतून तयार आहे. गॅस कुठेही चालू ठेवायचा नाही, बंद गॅसमध्येच तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हा परतून घेतलेला चिवडा मसाला आणि मोहरी जी आहे ते आपण कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या भाजक्या पोह्यांवरती काढून घ्यायची आहे. आपण तळून घेतलेलं सर्व साहित्य अजिबात या भाजक्या पोह्यांमध्ये सुरुवातीला काढून घेऊ नका. तळून घेतलेला जो मसाला आहे तो काढायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपण जो मसाला तयार केला आहे तो व्यवस्थित असा भाजक्या पोह्यांना लागतो.
जर तुम्ही सुरुवातीलाच तळून घेतलेलं साहित्य भाजक्या पोह्यांवरती काढून घेतलं आणि नंतर जर हा तळून घेतलेला मसाला घातला असता तर काय झालं असतं, आपल्या तळून घेतलेल्या साहित्यांनाच हा मसाला लागला गेला असता, भाजक्या पोह्यांना लागलाच गेला नसता. त्यामुळे चिवड्याची चव अजिबात व्यवस्थित आली नसती. त्यामुळे लक्षात ठेवा, मसाला आधी भाजक्या पोह्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचा, त्यानंतरच हे बाकीचे उरलेले तळून घेतलेले साहित्य घालायचे आहेत. ही ट्रिक एकदा नक्की करून पहा, त्यामुळे तुमचा चिवडा चवीला अजूनच चविष्ट तयार होणार आहे. आता हातानेच हा सर्व मसाला मी पोह्याला व्यवस्थित चोळून घेते. हे पहा, अशा पद्धतीने सर्व तयार केलेला परतून घेतलेला मसाला मी पोह्यांना अगदी व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण तळून घेतलेले जे मका पोहे आहे ते मुरमुऱ्यांमध्ये घालून घेणार आहोत. लगेचच जे तळून घेतलेले जे सर्व साहित्य आपण ताटामध्ये ठेवलं होतं ते सर्व साहित्य देखील काढून घ्यायचं आहे. मला या ठिकाणी ह्या परातीमध्ये व्यवस्थित हलवता येणार नाही, त्यामुळे मी परातीतलं हे जे सर्व साहित्य आहे ते मी एका मोठ्या स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे पहा, ह्या पद्धतीने सर्व चिवडा मी एका मोठ्या स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता मी या ठिकाणी सुरुवातीला मनुके असेच ठेवलेले होते, तळून घेतलेले नव्हते, ते मनुके सुद्धा आपण काढून घेऊयात. काळे मनुके आणि साधे मनुके या ठिकाणी वापरत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मनुके देखील चिवड्यामध्ये. आता आपला चिवडा अजूनच चविष्ट तयार व्हावा ह्यासाठी मी पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने सहा ते सात चमचे पिठी साखर यामध्ये घालून घेणार आहे. अशी थोडीशी पिठी साखर घातल्यामुळे चिवड्याची चव आणखीच वाढते. आता ही घातलेली पिठी साखर सुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. आता हे घातलेले सर्व साहित्य चिवड्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्या.
आता या चिवड्यामध्ये मी घरीच तयार केलेली तिखट लसूण शेव यामध्ये ॲड करणार आहे. शेव चांगली चुरून घेतलेली आहे. ही बारीक शेवसुद्धा एक प्लेट यामध्ये ॲड करत आहे, त्यामुळे चिवडा मसाला खाताना अजूनच चविष्ट लागतो. ही शेव घालणं ऑप्शनल आहे, मी घरीच तयार केलेली शेव वापरत आहे. या शेवची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर ह्या आधीच मी रेसिपी अपलोड केलेली आहे. शेवच्या रेसिपीची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे पहा, या पद्धतीने घातलेली एक मोठी प्लेट शेव देखील अगदी व्यवस्थित चिवड्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे.
तुम्ही हा चिवडा जो आहे तयार केलेला तो मिक्स करण्यासाठी एक मोठं भांडं वापरा, त्यामुळे काय होतं चिवडा अगदी व्यवस्थित मिक्स होतो. आता मी हा जो मोठा टोप आहे तो मस्त असा खालीवर करत आहे, त्यामुळे पहा अगदी व्यवस्थित आपलं हे सर्व साहित्य चिवड्याला लागतं आणि अगदी व्यवस्थित असा मिक्स होतो. तुम्हाला मी थोडा चिवडा हातावर घेऊन दाखवते. चिवडा अजिबात तेलकट झालेला नाही, मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे आणि अगदी डब्बा संपेपर्यंत कुरकुरीतच राहणार आहे, अजिबात नरम पडणार नाही. कारण या चिवडा बनवताना मी भरपूर साऱ्या बारीक सारे टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. सुरुवातीला आपण जे भाजके पोहे आहे ते सुद्धा दोन तास कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले होते, त्यामुळे चिवडा नरम पडण्याची अजिबात शक्यता नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.